आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद कर। सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी आगामी येणारे सण आणि उत्सव लक्षात घेता परिमंडळ एक अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी तीन सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आलेला आहे सदर इसम हे पंचवटी फुलेनगर भागातील आहेत त्यांची नावे आहेत ऋषिकेश संजय पवार आमन सलीम सय्यद गोपाळ संतोष मोरे आतापर्यंत परिमंडळ एक अंतर्गत एकूण चौदा गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे अशी तडीपारीची आणि एमपीडीएची कारवाही कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी भविष्यामध्ये देखील माननीय पोलीस आयुक्त संदीप सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहणार आहे